दिवाळीची पहाट, घराघरात उजळलेले दिवे, सुवासिक फुलांचा सुगंध आणि हातात सोन्याचा एक नवा दागिना. सगळीकडे एकच उत्साह, धनत्रयोदशी. पण थांबा जरा, आपण ज्या धनासाठी पूजा करतो ते खरंच धन आहे का, की आपण त्याचा अर्थच विसरलोय? धनत्रयोदशी म्हणजे कार्तिक कृष्ण त्रयोदशी. या दिवशी धन्वंतरी देवाने अमृत घेऊन प्रकट झाल्याचं म्हटलं जातं. लोक सोनं, चांदी, नवी भांडी, वाहनं खरेदी करतात. पण प्रश्न असा आहे, फक्त सोनं विकत घेणं म्हणजे धन मिळवणं का? आपण सगळे संपत्तीच्या मागे धावतो, पण आरोग्य, श्रम आणि माणुसकी हेच तर खरे धन आहे ना? आजच्या जगात जिथं पैसा आहे पण शांती नाही, जिथं मोबाईल आहे पण संवाद नाही, तेथे धनत्रयोदशी आपल्याला आठवण करून देते, खरं अमृत म्हणजे निरोगी जीवन आणि प्रेमपूर्ण नाती. शेतात घाम गाळणारा शेतकरी, हातोडा धरून काम करणारा कामगार, रुग्णासाठी रात्रभर जगणारी नर्स, डॉक्टर यांच्या हातात आहे समाजाचं खरं धन, श्रमाचं धन. या दिवशी त्या हातांना नमावं ज्यांनी आपल्या आयुष्यात उजेड आणला आहे. हेच खरं धन आणि हीच खरी पूजा. आपण लक्ष्मीला पूजतो, पण घरातल्या स्त्रीच्या श्रमाचं काय? ती सकाळपासून रात्रीपर्यंत सगळ्यांची काळजी घेते. तीच तर घराची खरी धनलक्ष्मी आहे. धनत्रयोदशी म्हणजे केवळ सोने चांदीचा सण नाही, तो आहे समानतेचा, आरोग्याचा आणि श्रमाच्या सन्मानाचा दिवस. या वर्षीच्या धनत्रयोदशीला एका सोन्याची वस्तू विकत घ्या, पण त्याचबरोबर एक माणूसही जिंका. त्याला आदर द्या, प्रेम द्या, हसू द्या. धन म्हणजे फक्त तिजोरीतलं नाही, धन म्हणजे मनातलं प्रकाशमान प्रेम. म्हणून या दिवाळीत स्वतःचं आणि इतरांचं जीवन उजळा, हीच खरी धनत्रयोदशी.